आज एकलव्य माध्यमिक विद्यालयात 3 जानेवारी हा दिवस सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस बालिका दिन म्हणून साजरा करण्यात आला व बालसभेचे आयोजन श्रीमती लहाने जयश्री यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. अशा या दुहेरी कार्यक्रमाचे अध्यक्ष सातवीची विद्यार्थिनी रुचा ग्याळ, तर प्रमुख पाहुणे म्हणून विद्यालयाचे मुख्याध्यापक गीते श्रीहरी सर, विद्यालयाचे ज्येष्ठ शिक्षक सुरेश दराडे, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या वेशभूषेत जिगर राठोड, जयश्री लहाने उपस्थित होत्या. प्रथमतः मान्यवरांच्या हस्ते क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. अनेक विद्यार्थ्यांनी सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर आधारित गीत गायले, तर काहींनी आपले मनोगत मांडले. यानंतर प्रमुख पाहुणे गीते सर यांनी मुलींनी शिक्षण घेतले पाहिजे असे मत व्यक्त केले. दराडे सर यांनी सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल माहिती सांगितली, तर अध्यक्षीय समारोप कुमारी रुचा ग्याळ हिने केला. अशा या सुंदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन कुमारी पूजा काळे व कुमारी तेजस्विनी शिंपले या विद्यार्थिनींनी केले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी विषय शिक्षिका जयश्री लहाने, विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी प्रयत्न केले.